मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्या समवेत डान्स प्रकरणी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात आडगाव पोलीस ठाण्यात अखेर गुन्हा दाखल झालाय. SIT चौकशीनंतर त्यांच्या विरोधात बेकायदेशीर कृत्य प्रतिबंधात्मक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानं ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जातोय. डिसेंबर महिन्यात झालेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात भाजपचे आमदार नितेश राणे यांनी बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता आणि ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांचा नाशिकमध्ये पार्टीतील नाचतानाचा व्हिडिओ दाखविला आणि बडगुजर यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली होती. यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गंभीर दखल घेत SIT मार्फत चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात आली होती. याबाबत चौकशीचा अहवाल आयुक्तांना प्राप्त झाला असून या प्रकरणी सुधाकर बडगुजर यांच्यासह सलीम कुत्ता समवेतच्या डान्स पार्टीमध्ये उपस्थित असलेल्यांविरोधात आडगाव पोलीस ठाण्यामध्ये बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका ठेवत बडगुजर यांच्यासह सलीम कुत्ता उर्फ मोहम्मद सलीम मीरा मोईद्दीन शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलीस स्टेशन आडगाव येथे दिनांक 27/2/2024 रोजी पोलीस जी चौकशी सुरू होती व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याची, त्या संबंधाने पोलीस स्टेशनला आरोपी सुधाकर बडगुजर व इतर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सलीम कुत्ता व्हिडिओ प्रकरण असो की ACBची चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्याचा प्रकार हा केवळ राजकीय हेतूनं प्रेरित आहे. 8 वर्षानंतर बेकायदेशीर कृत्य केल्याप्रकरणी माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजकीय सूडबुद्धीनं ही कारवाई करण्यात आली आहे. तिथे असणाऱ्या इतर पक्षांच्या लोकांवर देखील गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. मी तेथे फक्त 5 मिनिट होतो, त्यामुळे तिथे असणाऱ्या बाकी लोकांवर देखील कारवाई झाली पाहिजे. खासदारांचे देखील एक व्हिडिओ व्हायरल झाले होते, त्यावर काही कारवाई करण्यात आली नाही. विरोधकांना दाबण्याचा हा प्रयत्न निंदनीय आहे. गुन्हा दाखल झाले असले तर न्यायालयात जाईल, असं ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर यांनी सांगितलंय.
हा, मी ऐकलं तुमच्या माध्यमातून. सकाळचा फोन तुमचाच झाला. त्यामध्ये 8 वर्षानंतर बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका ठेवत गुन्हा दाखल झाला आहे. पण राजकीय सूडभावनेतून हा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांवरती प्रचंड प्रशासनाचा दबाव होता, शासनाचा दबाव होता. त्या दबावापोटी हा गुन्हा दाखल झालेला आहे. पण त्यामध्ये जे इतर पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल झाला का? त्यामध्ये किती लोक होते? माझा एक 5-10 मिनिटाचा रोल, मी गेलो, तर ते 5-10 मिनिटाच्या रोलमध्ये की इतर जे आहेत 20 ते 22 लोक, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आम्ही केलं ते पाप आणि त्यांनी केलं ते पुण्य, अशा प्रकारची भावना शासनमध्ये काम करणाऱ्या सत्ताधारी पक्षाची आहे. खासदारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये पोलिसांनी चौकशी न करता विरोधकांवरती गुन्हे दाखल केले. ज्यांनी पोस्ट व्हायरल केल्या त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा षडयंत्र त्या ठिकाणी निर्माण केलं. परंतु पोलिसांनी जर संशयित व्हिडिओ होता, दोघं जे खासदार आणि ज्या ज्या कोणी महिला होत्या त्यांचे CDR report काढले असते, टेलिफोन चेक केले असते, तर दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. म्हणजे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने निंदनीय आहे. 8 वर्षानंतर केलेली कारवाई ही निश्चितपणाने बेकायदेशीर आहे. तो न्यायालयीन लढा निश्चितपणाने देऊ आणि त्यातनं निश्चितपणाने सुखरूपपणे बाहेर पडू.
दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्यावरील कारवाईचे तीव्र पडसाद राजकीय वर्तुळात उमटलेत. यामुळे सरकारविरोधात असंतोषात भर पडली आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.